विदर्भासह खानदेशात सोमवारी रात्री पाऊस आणि गारपीट झाली. यामुळे रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिसकावलाय. आता शेतकऱ्यांनी नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याची मागणी केली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरावलाय. काढणीला आलेला हरभरा पावसात भिजल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यानं गहू जमीनदोस्त झालाय. अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार, अंजनगाव सुर्जी, चांदूर रेल्वे, दर्यापूर तालुक्यात हरभरा, गहू, तूर, कापूस पिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. तसंच सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा फटका बसलाय. सोलापूरमधील बार्शी तालुक्यातील श्रीपत पिंपरीत अचानक झालेल्या वादळी वाऱ्यात द्राक्षबाग भुईसपाट झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं 18 ते 20 लाखांचं नुकसान झालंय. सोलापूरमध्ये द्राक्ष ऐन काढणीला आलेले आहेत, परंतु द्राक्ष बागेला वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसलाय. वादळी वाऱ्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. द्राक्ष बाग आडवी झाल्यानं शेतकरी हतबल झालेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. गेल्या 2-3 महिन्यांपासून जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला होता, त्यावेळी सुद्धा प्रचंड नुकसान झालं होतं. तसंच जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्याला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा फटका बसलाय. विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर गारपीट देखील झालेली आहे. तसंच राज्यात अनेक ठिकाणी अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीमुळे नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. एकीकडे यंदा कमी पाऊस झाल्यामुळे दुष्काळाचं संकट असताना झालेल्या गारपिटीमुळे कांदा पिकासह इतर शेती पिकांना देखील मोठा फटका बसलाय. तसंच जळगाव तालुक्यात, अमळनेर तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस तसंच अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अमळनेर तालुक्यात सडावण, दहिवाद, नगाव, गाळखांब, पातोदा, सावरखेडा या गावांमध्ये मुसळधार पाऊस आणि गारपीट झालेली आहे.